प्रत्येक उपवासाची आन बान शान म्हणजेच sabudana. तर नमस्कार मंडळी, मी रुपाली. आज माझा उपवास आहे. तर उपवास म्हणलं की अगोदर साबुदाणे भिजवले जातात. भगर एक वेळ एखाद्या उपवासाला चालणार नाही, पण साबुदाणे असतातच. तर साबुदाणे 2 ते 3 तास भिजवून घेतलेत मी इथे. शेंगदाण्याचा कूट टाकल्याशिवाय sabudana तयार होतच नाही आणि झालाच तर तो थोडा चिकट होतो आणि मग खावासा वाटत नाही. तर शेंगदाणे थोडे भाजून घेतलेत, थंड झाल्यावर बारीक करून घेतलेत. काही नाही, एकदम सोपी पाककृती, एकदम सोपी रेसिपी आहे. त्याच कढईमध्ये 2 चमचे तेल तापवून घेतलेलं आहे. तेल थोडंसं कमी टाकायचं, कारण नंतर sabudana शिजल्यावर त्याला खूप तेल सुटतं आणि जर जास्त तेल टाकलं तर मग नुसता तेलकट होतो. तेल गरम झालं की त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या चिरून टाकलेल्या आहेत. थोडासा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण त्यामध्ये टाकलेला आहे. आपण आपल्या आवडीनुसार बारीक चिरलेला आलूसुद्धा टाकू शकता, पण आलू थोडासा जास्त वेळ परतून घ्यावा लागतो. टमाटरनी थोडीशी छान आंबूस चव येते साबुदाण्याला, म्हणून मी फक्त टमाटरच टाकलेला आहे. बरं, तुम्हाला माहीत आहे का की टोमॅटो हा तर इंग्लिश शब्द आहे, पण मराठीत टोमॅटोला काय म्हणतात? तर टोमॅटो हे एक फळ आहे आणि मराठीमध्ये त्याला भेद्रे किंवा बेल वांगे म्हणतात. आणि ब्रिटिश काळामध्ये टोमॅटोला तांबेटे असे सुद्धा म्हटले जायचे. टोमॅटोचं मराठीत नाव तुम्हाला माहीत नव्हतं ना, नक्की सांगा. टोमॅटोचं नामकरण झाल्यावर आता वळूयात साबुदाण्याकडे. sabudana जास्त प्रमाणात खाल्ला गेला तर बऱ्याच शारीरिक समस्यांना तोंड द्यावं लागते. यामध्ये कॅलरीज भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे लठ्ठपणा वाढू शकतो आणि त्यात रेग्युलर जर आलू टाकून खाल्ला तर मग वाढलेच समजा. तसेच फायदेसुद्धा आहेत. यामध्ये व्हिटॅमिन के आणि कॅल्शियम असल्यामुळे हाडे मजबूत होण्यास मदत होते. पण आठवड्यातून एखाद वेळेस खाल्ला तरच तो तुमच्या शरीरासाठी फायदेशीर ठरतो. शारीरिक उपवासापेक्षा वैचारिक उपवास केलेले कधीही चांगले. वाईट विचारांचा उपवास करा ना तुम्ही. आता प्रश्न आहे भक्ती, श्रद्धा, आस्था यांचा. तर मग साबुदाणे शक्यतो आठवड्यातून एका दिवशीच खावेत. जास्त दिवस उपवास असतील तर मग भगरसुद्धा आपण खाऊ शकतो. फळं वगैरे असतील तर ते पण चालतात, पण आठवड्यातून एक तरी उपवास करावा. पचनक्रियेला थोडा आराम मिळतो आणि ह्या साबुदाण्याच्या खिचडीवर दिवसभर आपण आरामात आपली नित्यकर्मे करू शकतो. तर फोडणी छान भाजून झाली की त्यामध्ये भिजवलेले साबुदाणे टाकलेले आहेत. थोडेसे परतून घेतल्यावर नंतर मग शेंगदाण्याचा कूट टाकला आणि चांगला मिक्स करून घेतला.
ह्या कच्च्या साबुदाण्यावरच मी थोडंसं सेमी मीठ म्हणजेच उपवासाला खाण्याचं मीठ टाकलेलं होतं. तुम्ही हवं तर परतून घेतल्यानंतरही चवीनुसार यामध्ये मीठ टाकू शकता.
2 मिनटं सर्व छान मिक्स करून झाल्यावर एक वाफ येईपर्यंत झाकून ठेवलं. वाफ आली की असा छान ट्रान्सपरंट होतो sabudana. कळालं नाही तुम्हाला तर हाताने एक sabudana दाबून बघा, तो थोडासा चिकट किंवा पिठाळ लागला तर थोडा आणखीन शिजू द्या आणि तो जर चपत नसेल हाताने तर मग शिजलेला आहे आपला sabudana. आणि झाली तयार आपली साबुदाण्याची खिचडी. हे मी इथे थोडंसं ताक घेतलेलं आहे, थोडी साखर टाकून. भारी लागतं ताक साबुदाण्याच्या खिचडीबरोबर. किंवा मग शेंगदाण्याची साधी चटणी मिठाची आमटीसुद्धा तुम्ही यासोबत खाऊ शकता, तीसुद्धा छान लागते. तर नक्की ट्राय करा.